मॅडम, मला सांगा, कालच एक मी बातमी तुमची लावलेली आहे. तुमचं कौतुकास्पद काम आहे हे कालच्या बातमीतून दिसलं आणि परत मी गेल्यानंतर रात्री त्याच्यापेक्षा कौतुकास्पद काम केलेलं आहे. तर काय असेल कालची घटना, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
नमस्कार, जय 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 जिजाऊ, जय शिवराय. मी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर बोलते. सर, आज सातत्याने मी दिव्यांगाचं काम करत असताना मला अशा काही गोष्टी आढळून आल्या की बेवारस लोक पण बाहेर आहेत आणि बेवारस लोकांना घरच्यातून घरून तर हाकलून दिलं जातं, पण समाजातून जर त्यांना हाकलून दिलं तर एक खूप मोठी गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. प्रशासनाला पण लाजीरवाणी गोष्ट आहे, आजूबाजूच्या लोकांना लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून मला काल रात्री जाधव सरांनी कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की मॅडम, असं असं 11 वाजता मला हा प्रकार घडला आणि मी काही 4-5 दिवस झालं त्यांना पाहिलं नाही, परंतु आज त्यांना पाहिलं. पण मी घटनास्थळी गेल्यानंतर मला हे गोष्ट कळाली की ह्या ताई तिथं 5 दिवसापासून राहायला आहेत.
मला सांगा मॅडम, एकीकडे धन दाखते माणसं हे काम करायला तयार नाहीत, पण तुम्ही दिव्यांग असून तिकडे कसे वळलात आपण?
सर, एक समाजासाठी कार्य करण्याचं माझं मन मला बोलतं आणि समाजामध्ये फिरून, जे की आज मी पुणे, मुंबई इथपर्यंत प्रवास केला, इकडं हिंगोली, परभणी इथपर्यंत प्रवास केला, महाराष्ट्रात जवळपास बऱ्याच ठिकाणी माझा प्रवास झाला. त्या प्रवासाच्या अनुषंगाने असे एक माझ्यामध्ये पण एक कॅपेबल झालं आणि मला मुंबईचे सर आहेत, त्यांनी पण मला खूप कोऑपरेटिव्ह केलं. तर त्या धाडसीनं असं माझं मत मला वाटते की मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरून काम करू शकते.
तर मला सांगा, या स्त्रीला बेघरमध्ये तुम्ही सामील केलेलं आहे, तर यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय सांगू शकता?
9325699319.
मॅडम, मला सांगा, या बेघरमध्ये तिला सामील केलेलं आहे आणि आता तुमचं काय आव्हान असेल तिच्याविषयी?
सर, असं आमचं आव्हान असेल की जर तिच्या फॅमिलीपर्यंत जर आपण पोहोचू शकलो किंवा पोलीस प्रशासन पोहोचू शकलं तर पोलीस प्रशासनाच्या मार्फत किंवा आपल्या मार्फत तिच्या घरापर्यंत तिला सोडून तिच्या फॅमिलीने स्वीकार करावा आणि पोलीस प्रशासनाने तिचं मेडिकल करून जे काही तिच्यासोबत घटना घडलेली आहे त्यात त्या लोकांना तात्काळ गुन्हे दाखल करावे.